नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कशात? आशा करतो सगळे मस्त असतात. तर चला बघा आपण किती लाकडं आणलेत आज, दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. भरपूर सारे लाकडं आणलेले आहेत. आपल्या इकडे चूल आहे, तुम्हाला माहिती आहे. तर आपण त्या चुलीसाठी लाकडं आणलेले आहेत. घरात अर्चना आहे. हे बघा इकडे आहे अर्चना. अर्चना, लाकडं आणले बघ किती मोठे आपल्या चुलीला. हे काय बाहेर तुझ्या गोणी भर लाकडं आणले पाय जाऊन. चल तुला दाखवतो, बघ किती लाकडं आणले. चला अर्चनाला दाखवतो आता बघा, तुम्हाला पण दाखवतो. भरपूर सारे लाकडं आणलेले आहेत, कारण की पाऊस खूप असतोय ना, त्यामुळे म्हणलं पाणी वगैरे ठेवायला आम्हाला काम येते. कधी स्वयंपाक वगैरे पण एखादी बार आपण करू शकतो त्याच्यावर. खूप छान लाकडं आणलेत मोठे मोठे, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. अर्चना गेली बाहेर.
कुठं तो लाकडं?
हे काय इकडे ठेवलेत बघ ना. तर हे बघू शकताय किती लाकडं आणलेत बघा. हे बघ.
हा, लय मोठे लाकडं आणलेत बाई.
किती आणलेत लाकडं?
कुठून?
ते पुन्हा आणले विकत.
विकत आणले.
बघ, फुकट पण कोणी लाकडं दे ना. हे लाकडं, हे 150 रुपयाचे लाकडं घेतलेत.
मग आता त्यांचा फायदा होतोय म्हणल्यावर कशाला फुकट देत?
हा, तर बघू शकता आपण हे 150 रुपयाचे लाकडं आणलेले आहेत. हे बघा, हे आपले लाकडं आहेत एवढे. इकडं आपली चूल आहे जी आपण मांडलेली आहे. बघा, ही आपली चूल. तर बघू शकता आता पाणी कसं तापलं आपण बघू. अरे तापलं का पाणी ते?
तापलं.
हे बघा, हे असं लाकडाचा फायदा आहे. हे बघा पाणी कसं आहे, पाणी गरमा गरम. आता हे आहे 150 रुपयाचे लाकडं घेतलेले आहेत आपण. हे बघा, एवढे लाकडं निघलेत एका दरवाजामध्ये. आणि लाकडं पण बघा किती भारी आहेत. सगळे असेच लाकडं निघलेत, एकदम भारी लाकडं निघले 150 रुपयात. आणि अर्चनामध्ये तुम्ही कुठून आणला दरवाजा? होय, 150 रुपयात आणला, 150 रुपयाचा, माहिती का? मग हे अशी चूल कशी मग आपली चूल.